नमस्कार. आगावगिरीचं उच्चांक शिखर गाठणाऱ्या देविकाला आजीने आता बेडरूममध्ये शिरत चक्क हाताला धरून बाहेर हॉलमध्ये आणत थोबडवायला सुरुवात केलेली असते. देविका म्हणत असते, काय हो आजी, काय चाललंय तुमचं, असं का मला मारताय तुम्ही? त्यावर आजी म्हणत असते, हे सगळं आधी तुझ्या आईने लहानपणी केलं असतं ना तर मला आता करावं लागलं नसतं. नक्कीच तू जास्त शेफारली होतीस म्हणूनच. आणि अशातच आता आजी तिला तुडवतच असते. त्यावेळेला निरूपा तिथे आलेली असते. ती म्हणत असते, सासूबाई काय चाललंय तुमचं हे? अहो तुमचं वय काय, तिचं वय काय, का तुडवताय तुम्ही तिला? त्यावर आता सासूबाई म्हणजेच आजी निरूपाला बोलू लागते, ऐ निरूपा, जास्त शहाणपणा करू नको, देविकाच्या जागी तूही असू शकतेस एवढं लक्षात ठेव. आणि लगेचच आता निरूपा थोडी घाबरते आणि दोन पावलं मागे जात बोलते, सासूबाई अहो पण तिची चुकी काय आहे ते तर सांगा. त्यावर आता आजी म्हणत असते, हिला ना तू या घरात आणताना संपूर्ण चौकशी केली नाहीस, नक्की हिचं बॅकग्राऊंड काय आहे? त्यावर आता निरूपा म्हणत असते, म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे? आणि अशातच आता आजी म्हणत असते, आधी थांब, मला हिला तुडवू दे आणि त्यानंतर मी तुलासुद्धा झोडणार आहे, तुलाही तुझी लायकी दाखवून देणार आहे. स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या स्वार्थाला पूर्ण करण्यासाठी तू अशा पोरीला घरात आणलंस जी खरंच माझ्या पंकजसाठी योग्यच नाहीये. पंकज भले थोडा वेडसर असेल, त्याचं डोकं ठिकाणावर नसेल, पण तरीही त्याच्या गळ्यात तू अशी ब्यात बांधलीस. त्यावर लगेचच आता देविका स्वतःशी बोलत असते, या म्हातारीला माझ्या पूर्व आयुष्याबद्दल काही कळालेलं आहे की काय? बापरे, जर कळालं असेल तर माझं काही खरं नाही. आता तर मला यापासून वाचण्यासाठी काहीतरी करावं लागेल. आता लगेचच देविकाने मागचा पुढचा विचार न करता थेट धावत जाऊन मीराचे पाय धरलेले असतात आणि ती बोलू लागते, मीरा, मीरा, आता तूच काहीतरी करू शकते. मला माहिती आहे तू मला या घरात राहण्यापासून नक्कीच काही ना काही मदत करशील. त्यावर मीरा म्हणत असते, देविका, एकच गोष्ट लक्षात ठेव, आजींच्या विरोधात मी जाऊ शकत नाही आणि नक्कीच काही ना काही चुकीचं वागली असशील तू, तेव्हाच आजींनी तुझ्यावर आज पहिल्यांदा हात उचलला आहे. त्यावर देविका म्हणत असते, हो मीरा, अगदी बरोबर आहे तुझं, पण प्रामाणिकपणे सांगते मी, यात माझी काही चुकी नाही आहे. माझ्याच आयुष्यामध्ये असे काही प्रसंग घडले ना ज्यामध्ये मी एवढी गुंतली गेली ना, मलाच कळलं नाही काय करावं. मलाही माझ्या आयुष्यातील सत्य पंकजला आणि आईंना सांगायचं होतं, पण ते मला काही कारणास्तव सांगता आलं नाही. प्लीज मीरा, मला सपोर्ट कर, मला या घरात राहायचं आहे. तुला तर माहिती आहे माझं पूर्व आयुष्य कसं आहे. त्यावर आता मीरा म्हणत असते, हे बघ देविका, मी तुला सपोर्ट करीन, पण तू जर आधीपेक्षा चांगल्या पद्धतीने राहू इच्छित असशील तर.
त्यावर आता मागून आजी काठी घेऊन आलेली असते आणि म्हणत असते, मीरा कुठे लपली आहे ती देविका, काढ तिला बाहेर, मला तिला चांगलं चोपून काढायचं आहे. त्यावर मीरा म्हणत असते, आजी प्लीज ऐकून घ्या ना, अहो देविका तशी बघायला गेली तर खूप चांगली आहे, पण ती बाईसाहेबांच्या विरोधात जाऊ शकत नाही, ती त्यांना घाबरते आणि बाईसाहेबही अक्षरशः तिचा वापर करून घेत आहेत. त्यावर लगेचच आता आजी म्हणत असते, मीरा तू काळजी करू नकोस, तुझी बाईसाहेब आहे ना तिची मी सासू आहे, त्यामुळे तिला कसं वठणीवर आणायचं ना हे मला चांगलंच कळतं. आणि अशातच आता थेट आजीने निरूपाला सगळ्यांसमोर बसवत असं म्हटलेलं असतं, काय गं निरूपा, तू स्वतःच्या स्वार्थासाठी या देविकाला पंकजच्या गळ्यात बांधलीस ना, पण तुझा पंकज तरी त्या लायकीचा कुठं आहे, आहे का? त्याला नाही धड नोकरी, त्याला बोलायची अक्कलही नाही, कामाला जातो असं सांगून तो इकडे तिकडे भटकत असतो. सांग मला, एकदाही त्याने या घरामध्ये पगार कधी वेळेवर दिला आहे का? वेळेवर दिला आहे की नाही गोष्ट दूरची, पण त्याने एकदाही पगार घरी आणलेला आहे असं मला आठवत नाही. किंवा तुझ्यासाठी एखादी साडी, माझ्यासाठी, स्वतःच्या बापासाठी काही, कधी काही मिठाई असं काही घरी आणले का? मग असा नाकर्ता नवरा तू या देविकाच्या आयुष्यात बांधलास, त्याचं तुला काही वाटत नाही, पण देविकाकडनं तुला लाख मोलाच्या अपेक्षा आहेत. का तर तिच्या बापांनी परदेशात उभा केलेला करोडोचा बिझनेस, त्यातून येणारा पैसा तुझ्या पंकजच्या बिझनेससाठी हवा आहे. त्यावर लगेचच आता सासूबाई म्हणजेच मीराची सासूबाई म्हणजेच ही निरूपा म्हणत असते, अहो सासूबाई असं काय करताय, अहो काय चुकीचं आहे, जर सासऱ्याने जावयाला थोडाफार पैसा दिला तर कुठं बिघडलं? त्यावर आता थेट सत्या म्हणत असतो, निरूपा एकच गोष्ट लक्षात ठेव, तू तुझा पैसा इतर कोणाला द्यायला तयार नाहीस, पण दुसऱ्याने तुझ्या मुलाला पैसा द्यावा. त्यावर आता देविकाला थेट काही कळत नसतं आणि अशातच देविका म्हणत असते, गप्प बसा सगळ्यांनी, माझ्या आयुष्याचा पूर्ण विचका झाला आहे आणि आताच माझी पूर्ण पंचनामी करताय तुम्ही. त्यावर मीरा म्हणत असते, देविका काळजी करू नकोस तू, काय कसं करता येईल ना आपण बघूया. आणि तेवढ्यात मीराला आता देविका समजावत असते की हा मीरा तू बरोबर बोलतेस, मी आता तुझंच ऐकीन. आणि लगेचच आता देविकाला शेवटी आजीने म्हटलेलं असतं, तू एक काम कर, तुला काळजी करायची गरज नाही आहे, या घरात तू बिंदास राहा, कोण तुला नडतंय ना मी बघते, असं बोलून आता आजीने निरूपाकडे रोख धरलेली असते आणि आजी म्हणत असते, निरूपा मी तुला एकदाच सांगते, या घरातील सुनांना छळायचं बंद कर, नाहीतर तुझ्या विरोधात मी पोलिसात तक्रार करेन. तुला तर माहिती आहे आता कायदा छळ करणाऱ्या सासूविरुद्ध किती कठोर वागतोय. एकदा का तुझ्या विरोधात कंप्लेंट गेली ना तर मग महिला मोर्चा संघटनेच्या काही बायका आल्या ना तर अक्षरशः तुझ्या तोंडाला काळं फासतील आणि कुत्र्यागत तुझी वरात देखील काढतील. मग तुझी जी अवस्था असेल ना त्या अवस्थेला एकमेव तू जबाबदार असशील. त्यावर निरूपा म्हणत असते, सासूबाई प्लीज असं काही करू नका. या वयात मी अशा पद्धतीने जर फिरले तर काय म्हणतील लोक, शेण घालतील तोंडात माझ्या लोक, प्लीज असं काही करू नका. त्यावर आता थेट सत्या म्हणत असतो, हो ना निरूपा, एवढं सगळं कळतंय ना, मग गप गुमान राहा, लायकी सोडून वागलीस का तू कचऱ्यात गेलीस म्हणून समज. त्यावर निरूपा आता कोपऱ्यात जाऊन उभी राहिलेली असते. लगेचच आता सुधाकर म्हणत असतात, निरूपा याआधी देखील तुला किती वेळा समजवण्याचा प्रयत्न केला पण कधीही तू समजून घेतलं नाहीस. फक्त आणि फक्त स्वतःचाच विचार करत राहिलीस की कसा माझा पंकज करोडपती बनेल, मी करोडोच्या गाडीत घुमीन, चांगल्या चांगल्या साड्या घालीन, सोन्याचे बँगल्स घालीन, पण सगळं आता तुझं स्वप्न ते स्वप्नच राहणार आहे. कारण तुझा नाकर्ता मुलगा तुला हे कधी सगळं देऊच शकणार नाहीये, कारण तू त्याच्यावर कधी संस्कारच केलेले नाहीयेस. तेव्हा निरूपा कोपऱ्यात जाऊन आता सगळा विचार करत असते, हो हे तर खरं आहे, मी माझ्या मुलाला कधी चांगलं शिकवलंच नाही. आणि तेवढ्यात शेवटी ठरल्याप्रमाणे सगळं काही होत असताना तिथे रिया अचानकपणे येते आणि बोलू लागते, माझ्या बाबतीत कोणाचा काही विचार आहे की नाही, का फक्त या घरात दोनच सुना आहेत, मी देखील तिसरी सून आहे. त्यावर मीरा म्हणत असते, रिया हे कोणी नाकारत नाहीये, तू आमच्या सगळ्यातली घरातली लाडाची आहेस. मित्रांनो, इथे तर आता सावळा गोंधळ चालू आहे. बाकी तुम्हाला आजच्या भागाबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.